आज आपण एका अशा प्रकरणाबद्दल बोलणार आहोत ज्याने संपूर्ण देशाला हादरवून सोडले. ज्योती मल्होत्रा, एक लोकप्रिय ट्रॅव्हल युट्यूबर, जी तिच्या ट्रॅव्हल विथ जो चॅनलवर 3,77,000हून अधिक सबस्क्रायबर्ससह प्रवासाच्या रंगीबेरंगी कथांसाठी ओळखली जाते, तिच्यावर आता पाकिस्तानसाठी हेरगिरी केल्याचा गंभीर आरोप आहे. आयएसआयची जिवंत बाहुली, जी युट्यूब आणि इंस्टाग्रामद्वारे भारताच्या तरुणांच्या मनात पाकिस्तानबद्दल प्रेम भरते आणि दुसरीकडे लव जिहादच्या जाळ्यात अडकून भारताची गुप्त माहिती पाकिस्तानला पुरवत होती. एक सामान्य युट्यूबर ते राष्ट्रीय सुरक्षेला धोका निर्माण करणारी व्यक्ती. कोण आहे ज्योती मल्होत्रा आणि हे संपूर्ण प्रकरण काय आहे, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाइम महाराष्ट्र. ज्योती मल्होत्रा, तिची प्रोफाईल पाकिस्तानच्या प्रेमाने भरलेली, लाहोरच्या गल्ल्या, पाकिस्तानी खाद्य संस्कृती. पण हे सगळं योगायोग नव्हतं. ती भारतीय सैन्याची गुप्त माहिती आयएसआय ला पुरवत होती. ती लाहोरचं प्रेम दाखवत होती, पण दिल्लीतून गद्दारी करत होती. तिचा चेहरा हसतमुख, कथा निरागस, पण हेतू देशद्रोही. तिने तिच्या ब्लॉगद्वारे पाकिस्तानचा अजेंडा भारताच्या तरुणांच्या मनात रुजवला. ती भारताचं खरं वास्तव नाकारून पाकिस्तानचं खोटं वैभव दाखवत होती आणि सैन्य माहिती शत्रूला विकत होती. या प्रकरणाची सुरुवात 2023 मध्ये झाली, जेव्हा तिची भेट एहसान उर रहीम उर्फ दानिश याच्याशी झाली, जो पाकिस्तान हाय कमिशनचा कर्मचारी होता, ज्याने तिला प्रेमाच्या खोट्या जाळ्यात अडकवलं. हे प्रेम नव्हतं, लव जिहादचा सुनियोजित कट होता. दानिशने तिला पैसे, ऐशो आराम, देशभरात फिरवणं, बालीसारख्या ठिकाणी सहली अशा गोष्टींनी फसवलं. पोलिसांच्या मते दानिश हा तिचा मुख्य हँडलर होता, ज्याने तिला पाकिस्तानी गुप्तचरांशी जोडलं. दानिशला यापूर्वीच भारतात हेरगिरी आणि भारतीय लष्कराच्या हालचालींबाबत माहिती लीक केल्याच्या आरोपाखाली देशातून हद्दपार करण्यात आलं होतं. ज्योती आणि दानिश यांच्यात एन्क्रिप्टेड प्लॅटफॉर्मद्वारे नियमित संपर्क होता आणि तिने त्याच्याशी अनेकदा भेटी घेतल्या होत्या, ज्यामुळे तिच्या कृत्यांवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. ज्योती एकटी नव्हती, तिच्यासोबत गजाला, यामीन मोहम्मद, अरमान यांसारखे लोक होते. गजालाने विजा प्रक्रियेत मदत केली, यामीनने हवालामार्फत पैसे पाठवले आणि अरमानने डिफेन्स एक्स्पो 2025 ची माहिती पुरवली. हे जाळं किती मोठं आहे? भारतात असे किती गद्दार लपले आहेत जे पैशासाठी, खोट्या प्रेमासाठी आपली मातृभूमी विकतात? हे घरातले विभीषण आहेत जे भारताच्या मुळांना पोखरतात. ज्योती मल्होत्राने 2023 मध्ये दोनदा पाकिस्तानला भेट दिली, जिथे ती अली एहवान, शाकीर आणि राणा शहाबाज यांसारख्या पाकिस्तानी गुप्तचरांना भेटली. तिने या संपर्कांना जट रंधावा यासारख्या बनावट नावांनी सेव्ह केलं होतं.
जेणेकरून संशय निर्माण होऊ नये. विशेष म्हणजे ती एका गुप्तचरासह इंडोनेशियातील बाली येथेही गेली होती, ज्यामुळे तिच्या या नेटवर्कमधील खोल सहभागाचा संशय बळावला आहे. या भेटींदरम्यान तिने संवेदनशील माहिती पुरवल्याचा आरोप आहे, ज्यामुळे राष्ट्रीय सुरक्षेला धोका निर्माण झाला. ज्योतीवर ऑफिशियल सिक्रेट्स ऍक्ट 1923च्या कलम 3, 4 आणि 5 तसेच भारतीय न्याय संहितेच्या कलम 152 अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. हिसारच्या सिव्हिल लाईन्स पोलीस स्टेशनमध्ये सब इन्स्पेक्टर संजय यांनी दाखल केलेल्या FIR नुसार ज्योतीने तिच्या कबुली जबाबात पाकिस्तानी गुप्तचरांशी संपर्क आणि माहिती पुरवल्याची कबुली दिली आहे. या प्रकरणाचा तपास आता आर्थिक गुन्हे शाखेकडे सोपवण्यात आलाय. ज्योतीला 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. हे प्रकरण केवळ ज्योतीपुरतं मर्यादित नाही. पोलिसांनी खुलासा केला आहे की ज्योती ही हरियाणा आणि पंजाबमधील एका मोठ्या हेरगिरी नेटवर्कचा भाग होती. या नेटवर्कमधील 6 जणांना आतापर्यंत अटक झाली, जे पाकिस्तानी हँडलर्सना माहिती, आर्थिक आणि लॉजिस्टिक सपोर्ट पुरवत होते. हे प्रकरण अशा वेळी समोर आलं जेव्हा भारत आणि पाकिस्तानमधील तणाव शिगेला पोहोचला. एप्रिलमध्ये जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात 26 जणांचा मृत्यू झाला होता. भारताने या हल्ल्यासाठी पाकिस्तानला जबाबदार ठरवलं असून ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तान आणि पाकिस्तान व्याप्त काश्मीरमधील 9 दहशतवादी ठिकाणांवर हल्ले केले आहेत. ज्योती मल्होत्राने तिच्या ट्रॅव्हल विथ जो चॅनलवर स्वतःला एक निरुपद्रवी ट्रॅव्हल व्लॉगर म्हणून सादर केलं, पण तिच्यावर आरोप आहे की तिने सोशल मीडियाच्या माध्यमातून पाकिस्तानची सकारात्मक प्रतिमा निर्माण केली, जे तिच्या हँडलर्सच्या सूचनांवर आधारित होते. 30 मार्चला तिने अपलोड केलेल्या एका व्हिडिओमध्ये ती दिल्लीतील पाकिस्तान हाय कमिशन मधील इफ्तार डिनरमध्ये सहभागी झालेली दिसते. या व्हिडिओमध्ये ती दानिश आणि त्याच्या पत्नीशी मैत्रीपूर्ण संवाद साधताना, पाकिस्तानात जाण्याची इच्छा व्यक्त करताना आणि विजासाठी विनंती करताना दिसते. तिने या कार्यक्रमाचं कौतुक केलं आणि हाय कमिशन मधील आतिथ्याची प्रशंसा केली, ज्यामुळे तिच्या हेतूंवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं. ज्योती मल्होत्राचं हे प्रकरण अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित करतं. एक यशस्वी युट्यूबर जी लाखो लोकांना प्रवासाच्या कहाण्यांनी प्रेरित करत होती, ती अशा गंभीर कटात कशी अडकली? तिच्या मागे आणखी कोण आहे आणि या नेटवर्कचा पर्दाफाश कधी होणार? सध्या तपास सुरू आहे आणि लवकरच याबाबत नवीन खुलासे समोर येतील. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं? सोशल मीडियावर आपण कोणावर विश्वास ठेवावा? खालील कमेंट्समध्ये तुमची मतं नक्की सांगा आणि अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नव्या व्हिडिओसह, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.